तुम्हाला माहिती आहे का कॅट टेम्पल म्हणजेच भारतातील कोणत्या मंदिरात मांजरीची पूजा केली जाते? ही परंपरा एक हजार वर्ष जुनी आहे. कारण माहीत आहे का? तर चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. शेकडो वर्षापूर्वी हे संपूर्ण गाव वाईट शक्तीने हैराण झाले होते. माता देवी मंगम्मा यांनी मांजरीचे रूप धारण केले आणि गावातील वाईट शक्तींचा नाश केला. तेव्हापासून तेथे मांजरीची पूजा केली जाते अशी मान्यता आहे. भारत हा धार्मिक आस्था आणि परंपरा मानणारा देश आहे. आपल्या देशात विविध कानाकोपऱ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या परंपरा मानल्या जातात. भारतात झाडे, पर्वत, नद्या आणि अशा अनेक गोष्टींची पूजा केली जाते. याचा भारतीयांच्या जीवनाशी फार गहन संबंध आहे. भारतात लोक देवीची आणि त्यांच्या वाहनाचीही पूजा करतात. श्री गणेशासोबतच त्यांचे वाहन आहे म्हणून अनेक ठिकाणी उंदराचीही पूजा केली जाते. तसेच घुबड हे माता लक्ष्मीचं वाहन असल्यामुळे त्याला देखील पवित्र स्थान आहे. दुर्गा मातेचं सिंह वाहन आहे, त्यामुळे मंदिरात सिंहाचीही पूजा केली जाते. दरम्यान काही प्रथेनुसार काही प्राण्यांना अशुभ मानले जाते. यातीलच एक प्राणी म्हणजे मांजर. एखादी मांजर रस्त्याने आडवी गेली म्हणजे अशुभ अशी अंधश्रद्धा पाळणारे अनेक लोक आजच्या आधुनिक जगातही आहेत. पण याच भारतात एका ठिकाणी या मांजरीची चक्क पूजा केली जाते. मांजरीचं मंदिरही आहे. हो, हे खरं आहे. काही जण मांजरीला अशुभ मानतात. असं असलं तरी बरेच लोक मांजरी पाळतात. पण भारतातच एका ठिकाणी मांजरीचं मंदिर असून येथे फार पुरातन काळापासून तिची पूजा केली जाते. हे मंदिर एक हजार वर्षापासून मांजरीची पूजा के करण्यासाठी प्रसिद्ध आहे. कर्नाटकमध्ये हे मांजरीचं पुरातन मंदिर आहे. हे ठिकाण कर्नाटकमधल्या मंड्या जिल्ह्यात आहे. येथे बेक्कालेले नावाचे गाव आहे. या गावातील लोक गेल्या एक हजार वर्षापासून मांजरीची पूजा करतात. मांजर हा देवीचा अवतार आहे असे येथे राहणारे लोक मानतात. त्यामुळे त्यांची येथे मांजरीची पूर्ण विधिवत पूजा केली जाते. या गावातील लोक मांजरींना मंगम्मा देवीचे रूप मानतात. तर मांजरीला का आहे देवीचे स्थान? गेल्या एक हजार वर्षापासून बेक्काले गावातील हे मंदिर असून तेथे आजही मांजरींची पूजा केली जाते. या गावातील लोक मंगम्मा देवीला आपली कुलदेवी मानतात. यामुळेच देवीच्या रूपामुळे गावातील मांजरांना कोणी इजा केली तर त्यांना गावातून हकलून दिले जाते. या गावात एखादे मांजर मेले तरी तिचे विधिवत दफन सुद्धा केले जाते. या गावातील लोक सांगतात की शेकडो वर्षापूर्वी हे संपूर्ण गाव वाईट शक्तीने हैराण झाले होते. इथे दुष्ट शक्तीचा प्रकोप झाला तेव्हा मंगम्मा देवी मांजरीचे रूप घेऊन गावात प्रवेश केला आणि देवीने वाईट शक्तीचा नाश केला. त्यानंतर देवी मंगम्मा या गावातून अचानक गायब झाल्यानंतर त्यांनी इथल्या एका ठिकाणी छाप सोडली. त्याच ठिकाणी नंतर त्यांचे मंदिर बांधण्यात आले आणि तेव्हापासून लोक येथे मांजरीची पूजा करतात. तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती? आवडली असेल चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.